नमस्कार, Divine Gyan या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण जाणणार आहोत एक असा विषय जो खूप महत्त्वाचा आहे, म्हणजेच काय तर लग्न. लग्नामध्ये अडथळे येत आहेत, लग्न होत नाही किंवा कोणतेही कारण असेल, स्थळ येत नाहीत, तर यासाठी काय करू शकता, यासाठी काही उपाय आहे का? तर हो आहे. एक उपाय तुम्ही करून बघा. पुरुष असू दे, स्त्री असू दे, हा उपाय नक्की करा. पूर्ण श्रद्धेने या गोष्टी करा. आणखीन यामध्ये जर तुम्हाला विश्वास असेल तर त्या गोष्टी करा, तर ती एनर्जी तुम्हाला ती गोष्ट मिळेल, 100% हे होईल. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे आत्मविश्वास, स्वतःचा विश्वास असणं गरजेचं आहे या गोष्टींवरती. यासाठी कोणत्या वस्तू लागणार आहेत तर एक नारळ, एक लाल कापड, थोडे तांदूळ, आणखीन कुंकू पाण्यामध्ये भिजवून, एवढ्याच गोष्टी हव्या आहेत. प्रथमतः देवपूजा झाल्यानंतर एक लाल कापड देवाच्या जवळ ठेवा, तिथे स्क्वेअरमध्ये चौकोनी असू दे, त्यावरती थोडे तांदूळ ठेवा. नारळ घ्या, नारळावरती आपल्या बोटानेच स्वस्तिक तयार करा. जे तांदूळ तुम्ही लाल कापडावरती ठेवलेत त्या तांदळावरती तो नारळ दोन्ही हात स्पर्श होतील अशा प्रकारे धरा. त्यानंतर एक मंत्र आहे, तो मंत्र तुम्ही 108 वेळेला, कमीत कमी 10 मिनिटे तरी करा किंवा 108 वेळेला हा मंत्र तुम्ही म्हणा. कोणता मंत्र म्हणायचा आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं 108 वेळेला तुम्ही म्हणायचं आहे नारळाला हात लावून. हे 108 वेळेला मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या नारळाला त्या लाल कापडामध्येच बांधून ठेवायचं. बांधायची गाठ मारा. आणखीन ते सर्व सामग्री तयार होईल लाल कापडामध्ये, आतमध्ये तांदूळ व नारळ. आणखीन ते घराची नॉर्थ ईस्ट दिशा म्हणजे कोणती, पूर्व आणि उत्तर या दोन्हींच्या मधली दिशा म्हणजे ईशान्य, जी देवासाठी असते, त्या ईशान्य दिशेमध्ये तुम्ही ही लाल कापडामध्ये जो नारळ आहे असं तुम्ही अडकवलं तरी चालेल. हे असं करून बघा, हा उपाय खूप पॉवरफुल आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर स्थळ येतील. 40 दिवसांमध्ये रिझल्ट येतात. आज केला तर इथून पुढे 40 दिवस अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला लवकरच रिझल्ट येतील. Thank you.